श्री स्वामी समर्थ. गॅस व पित्ताचा होईल रातोरात नाश. सकाळी रिकाम्या पोटी खा हे पदार्थ, आतड्यातील ॲसिड येईल बाहेर, पोटाला मिळेल आराम. गॅसची समस्या सध्याच्या धकाधकीच्या आणि तणावपूर्ण जीवनशैलीत अनेकांना भेडसावत आहे. विशेषतः सकाळच्या वेळी पोट रिकामं असताना आपण जे काही खातो त्याचा परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो. बरेच लोक सकाळी अयोग्य आहार घेतल्याने गॅस, अपचन आणि ॲसिडिटीच्या समस्यांनी त्रस्त होतात. हे विकार केवळ शारीरिक अस्वस्थता निर्माण करत नाही, तर आपल्या दिवसभराच्या कार्यक्षमतेवरही नकारात्मक परिणाम करतात. या समस्येपासून दूर राहण्यासाठी सकाळच्या आहारात रिकाम्या पोटी दिवसातील पहिल्या आहारात काही विशिष्ट पदार्थांचा समावेश करणे आवश्यक आहे, जे पचनक्रियेला मदत करतात आणि गॅसच्या समस्येपासून मुक्तता देतात. यामुळे छातीतील जळजळ, आंबट ढेकर यापासूनही आराम मिळतो. पहिलं आहे ओट्स. ओट्स हे अत्यंत पोषक आणि फायबरयुक्त खाद्यपदार्थ आहे. सकाळच्या न्याहारीसाठी ओट्स हा एक उत्तम पर्याय मानला जातो. यातील फायबरमुळे पचनक्रिया सुरळीत राहते आणि गॅसची समस्या उद्भवत नाही. ओट्स खाल्ल्याने पोट दीर्घकाळ भरलेले राहते, ज्यामुळे अति खाण्याची शक्यता कमी होते. यामुळे पोट हलकं राहतं आणि सकाळच्या वेळेत याचे सेवन केल्याने तुम्हाला दिवसभरासाठी आवश्यक ऊर्जा प्राप्त होते. ओट्समध्ये असलेल्या कार्बोहायड्रेट्समुळे दिवसभरात स्फूर्ती टिकवून ठेवण्यास मदत होते. दुसरं आहे पपई. पपई हे एक असं फळ आहे जे पचनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. पपईमध्ये पपेन नावाचा एन्झाईम असतं, जे अन्नाचे पचन करण्यास मदत करतं आणि गॅसच्या समस्येपासून मुक्तता देते. पपईमध्ये उच्च उच्च प्रमाणात फायबर असल्यामुळे हे फळ पचनक्रियेला उत्तेजित करतं. सकाळच्या वेळी पपई खाल्ल्यास पचनसंस्था सुधारते, पोट हलकं वाटतं आणि पोटातील गॅसची समस्या कमी होते. पपईमुळे पोटात साचलेल्या अनावश्यक पदार्थांचे निर्मूलन होते, ज्यामुळे आपलं शरीर ताजेतवाने राहतं. तिसरं, लिंबू पाणी. लिंबू पाणी हे पचनसंस्थेसाठी अत्यंत लाभदायक आहे. लिंबूच्या रसात व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळतं, जे पचनक्रियेला सुधारणारे असून शरीरातील विषारी घटकांना बाहेर टाकण्यास मदत करतं. सकाळच्या वेळेत कोमट पाण्यात लिंबू पिळून घेतल्यास शरीरातील ॲसिडिटीचे प्रमाण कमी होते आणि गॅससारख्या समस्यापासून मुक्तता मिळते. लिंबू पाणी हे नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून काम करतं, ज्यामुळे शरीरातील अनावश्यक घटकांचे निर्मूलन होऊन पोट उत्तम राहतं.
चौथं, आले आणि मध. आले हे पचनक्रियेला सुधारण्यासाठी प्रसिद्ध असलेले औषध आहे. आल्यामध्ये आढळणारे जैविक तत्व पोटातील गॅस कमी करण्यास मदत करतात. सकाळच्या वेळेत आले आणि मधाचे मिश्रण सेवन केल्यास पचनक्रिया सुधारते, गॅसची समस्या दूर होते आणि शरीराला दिवसभरासाठी आवश्यक ऊर्जा प्राप्त होते. आल्यामधील घटक पचनसंस्थेला मजबूती देतात आणि मधामुळे शरीरातील ॲसिडिटीचे प्रमाण कमी होतं. यामुळे तुम्हाला हलकं आणि फ्रेश वाटतं. पाचवं, केळी. केळी हे पचनसंस्थेसाठी अत्यंत उपयुक्त फळ आहे. यामध्ये असलेल्या पोटॅशियममुळे पोटातील गॅसची समस्या कमी होते आणि पचनक्रियेला गती मिळते. सकाळच्या वेळी केळी खाल्ल्याने पोट फुगण्याची समस्या दूर होते आणि पोटातील ॲसिडिटी कमी होते. केळी हे एक नैसर्गिक अँटासिड आहे जे पचनक्रिया सुधारते आहे आणि गॅसच्या समस्येपासून मुक्तता मिळवण्यास मदत करते. सहावं, बटाटा. रोज अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणाच्या 30 मिनिटे अगोदर बटाट्याचा ज्यूस पिया. 100 मिलीलिटर पाणी घ्या, ज्यामध्ये एक छोटा बटाटा किसून त्याचा ज्यूस घाला. पाण्यात मिक्स करून हा ज्यूस पिया. सारखीच प्रक्रिया तुम्ही सकाळीही करू शकता. ॲसिडिटी, अपचन, पोट फुगणे आणि सूज येणे यासारख्या समस्यांमधून कायमची मुक्ती होईल. 1 ते 2 चमचे कच्चा बटाट्याचा रस थोडे पाण्यात मिसळून सुमारे 1 ते 2 आठवडे नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण घ्या. यामुळे पोटांच्या समस्यापासून आराम मिळू शकतो. हे पचनक्रियेला चालना देते. एक ग्लास बटाट्याच्या रसामध्ये जीवनसत्वे ए, बी, सी, के, लोह, कॅल्शियम, झिंक, अँटीऑक्सिडंट्स, फॉस्फरस, तांबे, पोटॅशियम असते. खजूर. रिकाम्या पोटी खजूर खाल्ल्यास शरीराला अनेक प्रकारची पोषक मिळतात. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.